स्वागत आहे बाळांनो आजच्या या तिसऱ्या व्हिडिओमध्ये वेगळे पद शोधा. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 1 ते 15, दुसऱ्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 16 ते 30, आज तिसऱ्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 31 ते 45 आणि चौथ्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 46 ते 60 असे चार व्हिडिओमध्ये तुमचा वेगळे पद शोधा हा जो घटक आहे तो कंप्लीट करणार आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कंप्लीट प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, तिथे अंकगणित, भाषेवर उतारे आणि मानसिक क्षमता चाचणी या तीनही विषयांवरच्या प्लेलिस्ट दिलेल्या आहेत. ठीक आहे, चालेल, सुरू करूया. आपल्याला वेगळा पद इथं आपल्याला ओळखायचा आहे. वेगळा पद जो आहे चारही आकृत्यांपैकी जी वेगळी आकृती आहे ती आपल्याला इथं ओळखायची आहे. तर प्रश्न क्रमांक 31 पासून आपण सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 31 पासून आपण सुरुवात करूया. ठीक आहे, बघा आकृती ए बघा, व्यवस्थित बारकाईने आकृती ए बघा. असं वाटतंय की मध्ये आरसा आहे आणि याचं प्रतिबिंब इकडे दिसतंय, म्हणजे याचं तोंड या आकृतीचं तोंड या साईडला आहे, या आकृतीचं तोंड या साईडला आहे. अशाच प्रकारे या आकृतीचं तोंड या साईडला आहे, या आकृतीचं या साईडला आहे. हा एस सारखा प्रकार दिसतो, हा पण या साईडला दिसतोय, हा या साईडला दिसतोय, म्हणजे एकमेकांच्या विरुद्ध दिशेला दिसत आहे. परंतु आकृती डी मध्ये याचं तोंड या साईडला आहे आणि याचं तोंड खालच्या साईडला आहे, म्हणजे या आकृतीमध्ये असं असायला पाहिजे होतं. म्हणजे ही जर असं आहे तर इथं कुठेतरी अशी आकृती असायला पाहिजे होती, म्हणून हे तेव्हा हे बरोबर झालं असतं. पण इथं कसं दिलंय आपल्याला, तर आपल्याला इथं असं उलट दिशेने दिलंय, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं वेगळं उत्तर आहे आणि हेच आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे बाळांनो, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32 बघा. प्रश्न क्रमांक 32 मध्ये काय तुम्हाला दिसतंय, बारकाईने लक्ष द्या. इथं वर्तुळ आहे, मध्ये पण वर्तुळ आहे, इथं त्रिकोण आहे, मध्ये पण त्रिकोण आहे, इथे वर्तुळ आहे, मध्ये पण वर्तुळ आहे, परंतु इथे चौकोन आहे आणि मध्ये त्रिकोण आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर असणार आहे. इथे जर चौकोन असेल, इथे जर चौरस असेल तर मध्ये पण एक चौरस असायला पाहिजे होतं. ठीक आहे, मग प्रश्न क्रमांक 32 उत्तर आपलं पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33 बघा. तुम्ही के आणि हा के, एम आणि हा डब्ल्यू, डी आणि हा डी, टी आणि हा टी, हा डब्ल्यू नसून एमच आहे, म्हणजे याची प्रतिबिंब आहे ते. इथं क्यू, इथं क्यू, इथं वाय, इथं वाय, इथं व्ही, इथं उलटा व्ही, इथं सी, इथं सी. आता मला सांगा, हा एम इथं उलटा झालाय, हा टी इथं उलटा झालाय, हा वाय इथं उलटा झालाय, मग हा सी पण इथं उलटा व्हायला पाहिजे होता. मग सी जर इथं सी दिसत असेल तर उलटा टी पण त्याचा असाच दिसणार आहे. आणि इथं के हा इथं उलटा झालाय, म्हणजे समजा के असा आहे तर त्याचा समोर के कसा दिसेल असा, म्हणजे आरसातलं प्रतिबिंब इथं दिसतंय. इथं डी आहे तर डी जर इथं असा दिसेल तर त्याच्या आरसामध्ये असा दिसेल, म्हणून डी हा इथं बरोबर आहे. क्यू हा असा दिसतोय तर आरशामध्ये तो असा दिसेल, म्हणजे इथं पण क्यू बरोबर आहे. म्हणून जर इथं सी असेल तर आरसामध्ये पण तो असा दिसणार आहे, म्हणजे कसं तर असा सी आहे तर आरसामध्ये पण असाच दिसणार आहे, म्हणून हे पण चुकीचं आहे इथं, हे पण चुकीचं आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक डी हे इथं असणार आहे. ठीक आहे बाळांनो, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 34. बघा आकृतीमध्ये काय दिसतंय तुम्हाला, स्वास्तिकचं चिन्ह आहे चारी आकृतीमध्ये आणि त्या आकृतीमध्ये इथं चौकोन, इथं भरीव वर्तुळ, इथं त्रिकोण, इथं खाली वर्तुळ, इथं त्रिकोण, इथं चौकोन, इथं भरीव वर्तुळ, इथं खाली वर्तुळ. मग बघा एक तुम्हाला साम्यता दिसते का की भरीव वर्तुळाच्या विरुद्ध दिशेला खाली वर्तुळ आहे आणि चौकोनाच्या विरुद्ध दिशेला त्रिकोण आहे. इथं पण भरीव वर्तुळाच्या विरुद्ध दिशेला खाली वर्तुळ आणि चौकोनाच्या विरुद्ध दिशेला त्रिकोण. इथं पण चौकोनाच्या विरुद्ध दिशेला त्रिकोण आणि वर्तुळ दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध. पण इथं बघा तुम्ही वर्तुळाच्या विरुद्धला चौकोन आला आणि या खाली वर्तुळाच्या विरुद्धला त्रिकोण आला, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं बाकीच्या तीनही पर्यायांपेक्षा थोडं वेगळं आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक डी हे असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35. चार आकृत्यांमध्ये तुम्हाला त्रिकोण दिसत आहेत, त्रिकोणाचे दोन भाग केलेले समान आणि प्रत्येक त्रिकोणामध्ये तुम्हाला दोन बिंदू दिसत आहेत. बघा इथं हा एक बिंदू, हा दुसरा बिंदू, हा एक बिंदू, हा दुसरा बिंदू, हा एक बिंदू, हा दुसरा बिंदू, हा एक बिंदू, हा दुसरा बिंदू. परंतु बाळांनो तुम्हाला समजतंय का की या त्रिकोणामध्ये हे दोन्ही बिंदू या इकडच्या भागामध्ये आहेत, या त्रिकोणामध्ये हे दोन्ही बिंदू या इकडच्या भागामध्ये आहेत आणि या बिंदूमध्ये हे दोन्ही बिंदू हा त्रिकोणामध्ये या भागामध्ये आहे. परंतु या त्रिकोणामध्ये एक बिंदू या भागामध्ये आणि दुसरा बिंदू या भागामध्ये आहे. बाकीच्या तिन्ही पर्यायांमध्ये दोन्ही बिंदू त्रिकोणाच्या एकाच भागामध्ये आहेत, म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर इथं असणार आहे, कारण पर्याय क्रमांक बी हे उरलेल्या तिन्ही पर्यायांपेक्षा वेगळं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 36. बघा या चार आकृत्यांमध्ये आकृती क्रमांक 1 मध्ये ही आकृती या दुसऱ्या आकृतीला छेदत आहे, आकृती डी मध्ये ही आकृती याला छेदत आहे, आकृती बी मध्ये हा त्रिकोण या त्रिकोणाला छेदत आहे, परंतु आकृती सी मध्ये ही रेषा आणि ही रेषा एकमेकांना छेदत नाही, म्हणून पर्याय क्रमांक सी हे वेगळं आहे. पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर इथं असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37. बघा बाळांनो, प्रत्येक आकृतीमध्ये इथं रेषा बाहेर निघालेली आहे, याच्यात पण रेषा बाहेर निघालेली आहे. ठीक आहे, ही पण रेषा इकडं बाहेर निघालेली आहे.
ही पण रेषा इकडं बाहेर निघालेली. मग या रेषेचं तोंड कोणत्या साईडला आहे, कोणत्या दिशेला आहे? या साईडला आहे. या रेषेचं कोणत्या साईडला आहे? या साईडला आहे. या रेषेचं या साईडला. म्हणजे जर आपण घड्याळ जर बघितली तर घड्याळ कशी चालते? अशी अशी चालते. हा, आणि उलट घड्याळ जर सांगितली विरुद्ध घड्याळाच्या विरुद्ध दिशेला तर अशी अशी चालते. मग चारही पर्यायांपैकी हा जो पर्याय आहे तो घड्याळाच्या दिशेने चालला आहे, म्हणजे असं मग असं मग असं मग असं, पण बाकीचे पर्याय या दिशेने चालले, उलट दिशेने, घड्याळाच्या उलट दिशेने. म्हणून पर्याय क्रमांक बी हे वेगळं आहे, कारण या पर्यायामध्ये बाहेर निघालेली रेषा ही घड्याळाच्या दिशेने चालत आहे आणि बाकीच्या पर्यायांमधल्या रेषा या घड्याळाच्या विरुद्ध दिशेने चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे प्रश्न क्रमांक 37 उत्तर आपलं पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38. मग या प्रश्नामध्ये वर्तुळामध्ये ज्या रेषा दिल्या आहेत त्या उभ्या आहेत, इथे पण खालपर्यंत दिलेल्या आहेत, इथे पण वरतून खालपर्यंत दिले आहेत, परंतु या वर्तुळामध्ये बघा या इथपर्यंत उभ्या आहेत, इथं आडव्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 39, इथं तुम्हाला कॅरम, तुमचं हा बुद्धिबळ, क्रिकेट आणि याला तुमचं ताश म्हणतात वाटतं मराठीमध्ये, ठीक आहे ताश. तर बघा कॅरम, बुद्धिबळ आणि हे ताश, ज्याला काही म्हणतात, काही मला एवढं तर ताश म्हणतात. तर हे तिन्ही खेळ बैठे खेळ आहेत, बैठे खेळ आहेत, परंतु क्रिकेट हा मैदानी खेळ आहे, क्रिकेट हा मैदानी खेळ आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर इथं बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 40. या आकृतीमध्ये त्रिकोणाचे दोन भाग झाले, या आकृतीमध्ये चौकोनाचे दोन भाग झाले, या आकृतीमध्ये पण चौकोनाचे तिरकस का होईना पण दोन भाग झाले, परंतु पर्याय क्रमांक सी मध्ये दोन भाग झाले पण ते समान नाहीत, हा भाग मोठा आहे, हा भाग लहान आहे. या पर्यायामध्ये दोन्ही भाग सारखे आहे, हा पण सारखा आहे, हा पण सारखा आहे, परंतु पर्याय क्रमांक सी मध्ये वरचा भाग मोठा झाला, खालचा भाग खाली झाला, लहान झाला, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 41. पहिल्या पर्यायामध्ये चप्पल आहे, दुसऱ्या पर्यायामध्ये बूट आहेत, तिसऱ्या पर्यायामध्ये सॉक्स आहेत, मोजे आहेत आणि चौथ्या पर्यायामध्ये पुन्हा एक चप्पल आहे. मग हे आपण पायात घालतो, हे पण पायात घालतो, हे पण पायात घालतो, म्हणजे हे पादत्राणे झाले आणि हे झाले मौजे, म्हणून हे वेगळे झाले. पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 42.
चौकोन आहे, चौकोन आहे, चौकोन आहे, चौकोन आहे, इथं त्रिकोण आहे, इथं त्रिकोण आहे, इथं त्रिकोण आहे, इथं त्रिकोण आहे, इथं स्टार आहे, इथं पण स्टार आहे, इथं पण स्टार आहे, इथं पण स्टार आहे. परंतु या स्टारमध्ये फरक काय, तर हा 5 कोणाचा स्टार आहे, हा पण 5 कोणाचा आहे, हे पण 5 कोणाचा आहे, परंतु हा वाला 6 कोणाचा स्टार आहे, म्हणून हा पर्याय क्रमांक बी हे आपलं वेगळं आहे. आपलं उत्तर पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 43. बघा आकृती ए मध्ये कलर वर्तुळाच्या अपोजिट दिशेला वर्तुळ खाली, इथं पण अपोजिटला वर्तुळ खाली, परंतु इथं अपोजिटला त्याच्यामध्ये फुली आहे, इथं बरोबर आहे, इथं फुली आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी आपलं बरोबर उत्तर इथं असणार आहे. अपोज बघायचं, बघा इथं कसं या फुलीच्या अपोजला फुली आहे, या फुलीच्या अपोजला फुली आहे, परंतु इथे अपोजला फुली नसून वर्तुळ आहे खाली, इथं फुलीच्या अपोजला फुलीच आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए बी डी हे सारखे आहेत, परंतु पर्याय क्रमांक सी हे वेगळं आहे. प्रश्न क्रमांक 44, वर्तुळामध्ये त्रिकोण आहे, वर्तुळामध्ये वर्तुळ आहे, षटकोनामध्ये वर्तुळ आहे, इथं वर्तुळामध्ये चौकोन आहे, परंतु फरक असा आहे की यातल्या आकृती ह्या त्रिकोण वर्तुळाला स्पर्श करत नाहीये, हा वर्तुळ बाहेरच्या वर्तुळाला स्पर्श करत नाहीये, हा वर्तुळ षटकोनाला स्पर्श करत नाहीये, परंतु हा चौकोन या वर्तुळाला स्पर्श करतोय, म्हणून स्पर्श केल्यामुळे पर्याय क्रमांक डी हा आपला वेगळा होतोय, म्हणून प्रश्न क्रमांक 44 उत्तर आपलं पर्याय क्रमांक डी हे होतं. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, याचं उत्तर बाळांनो तुम्ही सोडवून कमेंटमध्ये रिप्लाय करा, मी उत्तर द्या, मी तुमचं त्याचं उत्तर तुम्हाला देईन. ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच, भेटूया उद्या. बाकीचे व्हिडिओज बघायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथून उतारे बघून घ्या. प्लेलिस्टमध्ये उतार्याची वेगळी प्लेलिस्ट आहे आणि अंकगणिताची वेगळी प्लेलिस्ट आहे. ठीक आहे, धन्यवाद.